नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current study 24 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रीडा चालू घडामोडी 2024-25 बघणार आहोत. हा व्हिडिओ येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ ना स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. खो खो विश्वचषक 2025 आवृत्ती कितवी आहे? पहिली. ठिकाण कोणते आहे? नवी दिल्ली, भारत. कालावधी आहे 13 ते 19 जानेवारी 2025. शुभंकर आहे तारा आणि तेजस. प्रशासन आहे भारतीय क्रीडा प्राधिकरण. पुरुष करंडक, निळा करंडक, आत्मविश्वास, चिकाटी आणि सार्वत्रिक आकर्षणाचे प्रतीक. संतोष ट्रॉफी 2024-25 आवृत्ती 78वी. कालावधी आहे 14 ते 31 डिसेंबर 2024. आयोजक आहे अखिल भारतीय फुटबॉल महासंघ AIFF. अंतिम सामना MC Balayogi stadium, Hyderabad. विजेता पश्चिम बंगाल आहे 33 वेळा. उपविजेता आहे केरळ कमला गुप्ता करंडक. वर्ल्ड पिकलबॉल लीग 2025 आवृत्ती आहे पहिली. कालावधी आहे 24 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025. ठिकाण आहे मुंबई. विजेता आहे बेंगळुरू जवान्स. उपविजेता आहे पुणे युनायटेड. लीगमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू कॅटरीना स्टीवर्ट. महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 आवृत्ती आहे 67वी. ठिकाण आहे अहिल्यानगर. कालावधी आहे 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025. विजेता आहे पृथ्वीराज मोहोळ, पुणे. उपविजेता आहे महेंद्र गायकवाड, सोलापूर. पहिला King Cup International Badminton Open 2024मध्ये लक्ष्य सेनेने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. स्थान आहे सेनजेन, चीन. आवृत्ती आहे पहिली. कालावधी आहे 27 ते 29 डिसेंबर 2024. विजेता आहे ॲडर्स ॲटोन्सेन, डेन्मार्क. उपविजेता आहे ह्यू जियान, चीन. या स्पर्धेत लक्ष्य हा एकमेव भारतीय प्रतिनिधी होता. लक्ष्य सेनेने कांस्य पदक जिंकण्यासाठी ॲलेक्स लॅलियरला पराभूत केले. 38व्या राष्ट्रीय खेळ 2025मध्ये कोणी प्रथम स्थान मिळवले आहे? तर सर्विजेस यांनी मिळवलेले आहे. 38वे राष्ट्रीय खेळ 2025. ठिकाण आहे डेहराडून, उत्तराखंड. कालावधी आहे 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025. आयोजन आहे भारतीय ऑलिम्पिक संघटनेद्वारे. शुभंकर आहे मुली, मशान आहे तेजस्विनी. 38व्या राष्ट्रीय खेळ 2025. खेळ आहे 35, 33 पदक क्रीडा आणि 2 पदक नसलेले खेळ. पदतालिका. पहिले आहे सर्व्हिसेस राजा बालिंदर सिंग ट्रॉफी. दुसरे 2 नंबरवर आहे महाराष्ट्र, 3 नंबरवर आहे हरियाणा, 4 नंबरवर आहे मध्य प्रदेश आणि 5 नंबरवर आहे कर्नाटक. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025. कालावधी आहे 20 ते 27 मार्च. आवृत्ती आहे दुसरी. स्थळ आहे दिल्ली. शुभंकर आहे उज्ज्वला.
हरियाणा 34 सुवर्ण, 39 रौप्य, 21 कांस्य, एकूण 104 पहिल्या क्रमांकावरती. तामिळनाडू दुसऱ्या व उत्तर प्रदेश तिसऱ्या, राजस्थान चौथ्या क्रमांकावर राहिले आहे आणि आपला महाराष्ट्र 43 पदकासह पाचव्या क्रमांकावर राहिला आहे. 18 सुवर्ण, 13 रौप्य आणि 12 कांस्य. महिला करंडक, हिरवा करंडक वाढ आणि चैतन्य यांचे प्रतीक. विजेता आहे आपला भारत, उपविजेता आहे नेपाळ. महिला संघाची कर्णधार आहे प्रियंका इंफळे. पुरुष संघाचा कर्णधार आहे प्रतीक वायकर. ICC champion trophy 2025 यजमान देश आहे पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिराती. आवृत्ती आहे 9वी, कालावधी आहे 19 फेब्रुवारी ते 9 मार्च 2025. एकूण सहभागी संघ आहेत 8. इव्हेंट ॲम्बेसेडर भारताचा शिखर धवन, पाकिस्तानचा सरफराज अहमद, ऑस्ट्रेलियाचा शेन वॉटसन आणि न्यूझीलंडचा दिग्गज वेगवान गोलंदाज टीम साउथी. अधिकृत गाणे जीतो बाजी लेके जीतो बाजी खेलके गायक अतिफ अस्लमने गायले आहे. विजेत्या संघासाठी बक्षीस रक्कम आहे 2.24 दशलक्ष डॉलर्स, म्हणजे सुमारे 20 कोटी. विजेता आहे आपला भारत तीन वेळा, उपविजेता आहे न्यूझीलंड. मालिकावीर आहे रचिन रवींद्र. रणजी ट्रॉफी 2024-25 कालावधी आहे 11 ऑक्टोबर 2024, 26 फेब्रुवारी 2025. आवृत्ती आहे 90वी. यजमान आहे आपला भारत. विजेते आहेत विदर्भ तिसऱ्यांदा, उपविजेता आहे केरळ. क्रिकेटचे स्वरूप प्रथम श्रेणी क्रिकेट. सामनावीर आहे दानिश मालेवार, मालिकावीर हर्षद दुबे विदर्भ. सर्वाधिक धावा आहे यश राठोड विदर्भ 960. सर्वाधिक विकेट्स आहे हर्ष दुबे विदर्भ 69. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 कालावधी आहे 22 नोव्हेंबर 2024 ते 5 जानेवारी 2025. ठिकाण आहे ऑस्ट्रेलिया. विजेता आहे ऑस्ट्रेलिया, उपविजेता आहे आपला भारत. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कालावधी आहे 21 डिसेंबर 2024 ते 18 फेब्रुवारी, सॉरी, 18 जानेवारी 2025. विजेते आहे कर्नाटक पाच वेळा, उपविजेता आहे विदर्भ. क्रिकेट फॉर्मॅट आहे लिस्ट ए क्रिकेट. यजमान आहे आपला भारत. सर्वाधिक धावा करुण नायर 779 विदर्भ. सर्वाधिक विकेट्स अर्शदीप सिंग 20 पंजाब. महिला प्रीमियर लीग 2025 आवृत्ती आहे तिसरी, कालावधी आहे 14 फेब्रुवारी ते 15 मार्च. एकूण संघ आहे पाच. विजेता आहे मुंबई इंडियन्स, उपविजेता आहे दिल्ली कॅपिटल्स. मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू नेट सायवर ब्रंट मुंबई इंडियन्स. सर्वाधिक धावा आहे नॅट सायवर ब्रंट मुंबई इंडियन्स 523. सर्वाधिक विकेट्स आहेत अमेलिया केर मुंबई इंडियन्स 18, हेली मॅथ्यूज मुंबई इंडियन्स 18.
अंडर-19 महिला T20 विश्वचषक 2025 आवृत्ती आहे दुसरी. कालावधी आहे 18 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025. ठिकाण आहे मलेशिया. सहभागी संघ आहेत 16. विजेता आहे आपला भारत. उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. मालिकावीर त्रिशा गोंगडी 309 धावा. सामनावीर त्रिशा गोंगडी. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कालावधी आहे 21 डिसेंबर 2024 ते 18 जानेवारी 2025. विजेता आहे कर्नाटक 5 वेळा. उपविजेता आहे Vidarbha. Cricket format list A cricket. यजमान आहे आपला भारत. सर्वाधिक धावा करुण नायर 779 विदर्भ. सर्वाधिक विकेट्स आहेत अर्शदीप सिंग 20 पंजाब. पुरुष हॉकी इंडियन्स लीग 2024-25 आवृत्ती आहे सहावी. ठिकाण आहे बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम, ओडिसा. विजेता आहे श्राची राव बंगाल टायगर्स. उपविजेता आहे हैदराबाद तुफान. फेअर प्ले पुरस्कार टीम UP Rudra. सर्वोत्कृष्ट गोलरक्षक बिक्रमजीत सिंग, हैदराबाद तुफान. टॉप स्कोअर गुजरात सिंग, श्राची राव बंगाल टायगर्स. आशियाई हिवाळी खेळ 2025 आवृत्ती आहे नववी. कालावधी आहे 7 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण आहे हार्बिन, चीन. क्रीडा घोषणा विंटर ड्रीम लव्ह अमॉंग असी. चीन शुभंकर, बिनबिन आणि निनी. पदतालिकेत पहिले चीन. ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेट खेळाडू कोण ठरला आहे? तर नितीश कुमार रेड्डी ठरलेला आहे. SA 20 league 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर MI Cape Town. उपविजेता आहे सनरायझर्स ईस्टर्न केप देश दक्षिण आफ्रिका. आवृत्ती तिसरी. सामनावीर Trent Boult. Player of the series Marco Jansen. 15वा Spanish super cup कोणी जिंकला आहे? तर बार्सिलोना यांनी जिंकलेला आहे. आवृत्ती आहे 41वी. ठिकाण आहे सौदी अरेबिया. विजेता आहे बार्सिलोना. 15 वेळा उपविजेता आहे रिअल माद्रिद. 2024च्या पुरुषांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर वोलोदार मुजिन यांनी जिंकलेले आहे. भारताचा राष्ट्रीय मोटरसायकल ड्रॅग रेसिंग चॅम्पियन कोण बनला आहे? तर हेमंत मुद्दप्पा बनलेले आहेत. लिस्ट ए क्रिकेटमध्ये 150 धावा करणारा सर्वात युवा फलंदाज कोण ठरला आहे? तर आयुष म्हात्रे ठरलेला आहे. जानेवारी 2025मध्ये कोणत्या देशाच्या क्रिकेटपटू मार्टिन गप्टिलने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर न्यूझीलंडमध्ये केलेली आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या संघाविरुद्ध एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक धावा केल्या आहेत? तर आयर्लंड येथे केलेल्या आहेत.
कोणत्याही भारतीय संघाने पुरुष किंवा महिला केलेली ही सर्वोच्च एकदिवसीय धावसंख्या आहे. भारताच्या आर वैशालीला जागतिक अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत कोणते पदक मिळाले आहे? तर कांस्य पदक मिळालेले आहे. वर्ल्ड ब्लिट्झ बुद्धिबळ चॅम्पियनशिप 2024मध्ये पुरुष गटात विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलेले आहे. 67व्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप 2024च्या पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर वरुण तोमर यांनी जिंकलेले आहे. Under 17 British Junior Squash Open 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर अनाहत सिंग यांनी जिंकलेले आहे. उपविजेता आहे मलिका एल करोक्सी, इजिप्त. ठिकाण आहे बर्मिंघम, इंग्लंड. कालावधी आहे 2 ते 6 जानेवारी 2025. पंजाब किंग्सचा 17वा कर्णधार कोण बनला आहे? तर श्रेयस अय्यर बनलेला आहे. श्रेयस अय्यर हा IPLच्या इतिहासातील दुसरा सर्वात महागडा खेळाडू आहे. डिसेंबर 2024साठी कोणत्या भारतीयांची ICC Player of the Month म्हणून निवड झाली आहे? तर जसप्रीत बुमराह यांची झालेली आहे. जानेवारी 2025मध्ये कोणता खेळाडू ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरला आहे? तर नोवाक जोकोविच. Indian Super League Winners Shield 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मोहन बगान सुपर जायंट यांनी जिंकलेले आहे. उपविजेता आहे ओडिसा FC. Ibrahim Zadran हा ICC champion trophy स्पर्धेत सर्वोत्तम वैयक्तिक खेळी खेळणारा खेळाडू ठरला असून तो कोणत्या देशाचा आहे? तर तो अफगाणिस्तानचा आहे. 146 चेंडूमध्ये 177 धावा. कोणत्या भारतीय विद्यार्थ्याने मेमरी लिंक विश्वविजेतेपद 2025 जिंकले आहे? तर विश्व राजकुमार यांनी जिंकलेले आहे. 19 फेब्रुवारी 2025 रोजी मिलिंद रेगे यांचे निधन झाले. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर ते क्रिकेट या खेळाशी संबंधित होते. मुंबईचे माजी कर्णधार आणि निवडकर्ता. एकदिवसीय आंतरराष्ट्रीय ODI क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 धावांचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर विराट कोहली यांच्या नावावर आहे, 287 डावांमध्ये. 2025 आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपचे पुरुष विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पंकज अडवाणी यांनी जिंकलेले आहे. उपविजेता आहे अमीर सरकोश, इराण. 15 ते 21 फेब्रुवारी 2025 दरम्यान दोहा, कतार. आशिया मिश्रित सांघिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025 कोणी जिंकली? तर इंडोनेशियाने जिंकलेली आहे. उपविजेता आहे चीन. कांस्यपदक विजेते आहे जपान आणि थायलंड.
दिल्ली ओपन 2025 ATP challenger tennis स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर किरियन जेक्वेट यांनी जिंकलेले आहे. दुहेरीचे विजेतेपद मासामिची इमामुरा आणि रिओ नोगुची, जपान. 71वी वरिष्ठ राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोणी जिंकली? तर भारतीय रेल्वे संघाने जिंकलेली आहे. उपविजेता आहे हिमाचल प्रदेश. ठिकाण आहे हरियाणा. कालावधी आहे 15 ते 18 फेब्रुवारी 2025. स्पोर्ट्स स्टार पुरुष ऑफ the year 2025 पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर PR Sreejesh यांना मिळालेला आहे. Sports star of the year महिला मनु भाकर ह्या आहेत. फेब्रुवारी 2025मध्ये ICC एकदिवसीय क्रमवारीत प्रथम क्रमांकाचा फलंदाज कोण बनला आहे? तर शुभमन गिल बनलेला आहे. सर्वात कमी डावात 11,000 वन डे धावा करणारा जगातील दुसरा फलंदाज कोण बनला आहे? तर रोहित शर्मा बनलेला आहे, ज्याने 261 धावा केलेल्या आहेत. BBC Indian Sports Woman of the Year 2024 हा पुरस्कार कोणी जिंकला? तर मनु भाकर यांनी जिंकलेला आहे. BBC पुरस्कार 2024चे विजेते BBC Indian Sports Woman of the Year Manu Bhaker, नेमबाजी. BBC Emerging Player of the Year Sheetal Devi, तिरंदाजी. Life time achievement Mithali Raj, cricket. भारतीय Para Sports of the Year Avani Lekhara, नेमबाजी. महिला प्रीमियर लीग WPLमधील सर्वात तरुण पदार्पण करणारी खेळाडू कोण बनली आहे? तर जी कमलिनी बनलेले आहे. 16 वर्ष 213 दिवस, मुंबई इंडियन्स MI. 57 मिनिटापेक्षा कमी वेळेत हाफ मॅरेथॉन पूर्ण करणारा पहिला धावपटू ठरलेला जेकब किप्तिमो कोणत्या देशाचे आहे? तर युगांडा या देशाचे आहे. 46 मिनिटे 42 सेकंद. रॉटरडॅम ओपन 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कार्लोस अल्काराज यांनी जिंकलेले आहे. जगातील नंबर 1 टेनिसपटू जॅनिक सिनरवर किती काळासाठी बंदी घालण्यात आली आहे? तर 3 महिने बंदी घालण्यात आलेली आहे, 9 फेब्रुवारी ते 4 मे 2025पर्यंत. 2027मध्ये 39वे राष्ट्रीय खेळ कोणत्या राज्यात होणार आहे? तर मेघालयमध्ये होणार आहे. IPL 2025साठी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर RCBचा नवा कर्णधार कोण बनला आहे? तर रजत पाटीदार बनलेला आहे. पहिले ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम 2027मध्ये कोठे होणार आहे? तर रियाद, सौदी अरेबिया येथे होणार आहे.
जानेवारी 2025साठी ICC पुरुष प्लेअर ऑफ the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर जोमेल वॅरिकन, वेस्ट इंडिज यांची झालेली आहे. भ्रष्टाचारामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने ICC बंदी घातलेली पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर सोहली अख्तर ठरलेले आहे, जे की बांगलादेशचे आहे. 10 फेब्रुवारी 2025 ते फेब्रुवारी 2030पर्यंत. पॅरा तिरंदाजी आशिया कप 2025मध्ये भारताने किती सुवर्णपदक जिंकले आहे? तर सहा सुवर्णपदक जिंकलेली आहे. आयोजक बँकॉक, थायलंड. इंग्लंडविरुद्ध 4000 आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर विराट कोहली ठरलेले आहेत. राष्ट्रीय स्नूकर अजिंक्यपद 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पंकज अडवाणी यांनी जिंकलेले आहे. उपविजेते आहे ब्रिजेश दमानी. WTA Mumbai open 2025चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर जिल टिचमन यांनी जिंकलेले आहे. 12 फेब्रुवारी 2025 रोजी अवयवदान करा जीवन वाचवा मोहीम कोणी सुरू केलेली आहे? तर ही मोहीम ICC Ahmedabad यांनी सुरू केलेली आहे. चेन्नई ओपन 2025चे टेनिस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर किरियन जॅक्वेट यांनी जिंकलेले आहे. 34व्या राष्ट्रीय खेळ 2025मध्ये बॉक्सर लोवलीना बोर्गोहेनने कोणते पदक जिंकले? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या 50 मीटर रायफल तीन पोझिशन स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? तर नीरज कुमार यांनी जिंकलेले आहे. मॅथ्यू ब्रीट्झके हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे, जो आपल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात 150+ धावा करणारा पहिला फलंदाज बनला आहे? तर दक्षिण आफ्रिकाचा आहे. फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला FIFA निलंबित केले आहे? तर पाकिस्तानने केलेले आहे. फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या देशाच्या मार्क स्टोइन्सने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर ऑस्ट्रेलियाने केलेली आहे. फेब्रुवारी 2025मध्ये सिमोना हालेप निवृत्त झाली आहे. ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा दुसरा खेळाडू कोण बनला आहे? तर रोहित शर्मा बनलेले आहेत. शाहिद आफ्रिदी 351, रोहित शर्मा 332, ख्रिस गेल 331. आशियातील सर्वात वेगवान हाफ मॅरेथॉनमध्ये दुसऱ्यांदा आशियाई बुक ऑफ the रेकॉर्डमध्ये आपले नाव कोणी नोंदवले आहे? तर लावण्या, जे की हरियाणाचे आहे. 2 तास 3 मिनिटात 100 किमीचे नॉनस्टॉप अंतर धावली. अलीकडे ऋद्धिमान साहाने निवृत्तीची घोषणा केली आहे. तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. पंजाब जेल ऑलिम्पिक 2025 कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर पटियाला येथे आयोजित केली आहे.
4 ते 9 February 2025 volleyball, kabaddi, tug of war, athletics, badminton, shot put. February 2025मध्ये भारताचा अभिषेक शर्मा ICC T20 क्रमवारीत कोणत्या स्थानावर आहे? तर दुसऱ्या स्थानावर आहे. 38व्या राष्ट्रीय खेळांमध्ये पुरुष कबड्डीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर उत्तर प्रदेशने जिंकलेले आहे. उपविजेता आहे चंदीगड. महिला कबड्डीमध्ये हिमाचल प्रदेशने हरियाणाला हरवून सुवर्णपदक पटकावले आहे. 38व्या राष्ट्रीय खेळ 2025मध्ये बॅडमिंटनमध्ये महिला एकेरीचे सुवर्णपदक कोणी जिंकले? तर अनमोल खरब यांनी जिंकलेले आहे. पुरुष एकेरीचे विजेतेपद के सतीमा कुमार यांनी जिंकलेले आहे. टाटा स्टील मास्टर्स 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर आर प्रज्ञानंद. उपविजेता आहे डी गुकेश. 2025च्या ऑस्ट्रेलियन क्रिकेट पुरस्कारामध्ये ऑलन बॉर्डर पदक कोणी जिंकले? तर ट्रेव्हिस हेड यांनी जिंकलेले आहे. राष्ट्रीय खेळ 2025मध्ये बिंदियाराणी देवीने 55 किलो वजनी गटात कोणते पदक जिंकले? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे. BCCI पुरस्कार 2025मध्ये पॉली उमरीगर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर जसप्रीत बुमराह यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू महिला स्मृती मानधना. BCCI विशेष पुरस्कार रवींद्रचंद्रन अश्विन. स्टीव्ह स्मिथ या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा विक्रम केला आहे. हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? तर हा खेळाडू ऑस्ट्रेलियाचा आहे. ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते असणार आहे? तर बिहार हे. पॅट कमिन्स 2024च्या ICC कसोटी संघाचा कर्णधार बनला आहे. तो कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे? तर ऑस्ट्रेलियाचा आहे. भारताच्या यशस्वी जयस्वाल, रवींद्र जडेजा आणि जसप्रीत बुमराह यांचा या संघात समावेश करण्यात आला. CK Naidu Lifetime Achievement Award 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर सचिन तेंडुलकर यांना हा अवॉर्ड देण्यात आलेला आहे. मार्च 2025मध्ये आशियाई क्रिकेट परिषद ACCमध्ये BCCIचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजीव शुक्ला यांची करण्यात आलेली आहे BCCचे अध्यक्ष. आशिष शेलार यांची BCCIचे पदसिद्ध सदस्य म्हणून ACC बोर्डावर नियुक्ती. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रँप्री 2025 कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर नवी दिल्ली येथे करण्यात आलेली आहे, 11 ते 13 मार्च. आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? तर आपल्या भारताने जिंकलेले आहे. आवृत्ती कितवी आहे? तर सहावी आहे. ठिकाण कोणते आहे? तर तेहरान, इराण. आयोजक कोण आहे? तर आशियाई कबड्डी फेडरेशन. विजेता कोण आहे? आपला भारत, पाच वेळा. खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025चा दुसरा टप्पा कोठे आयोजित करण्यात आला? तर गुलमर्ग येथे आयोजित करण्यात आलेला आहे. अलीकडेच क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने एकदिवसीय क्रिकेटपटूमधून निवृत्ती घेतली आहे. तो कोणत्या देशाचा आहे? तर तो ऑस्ट्रेलियाचा आहे.
300 एकदिवसीय सामने खेळणारा सातवा भारतीय क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर विराट कोहली बनलेला आहे. तिसरी SABA महिला चॅम्पियनशिप 2025 कोणी जिंकली आहे? तर आपल्या भारताने जिंकलेली आहे. उपविजेता आहे मालदीव. साबा दक्षिण आशिया बास्केटबॉल असोसिएशन 23 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान KD Jadhav indoor stadium, नवी दिल्ली येथे. अलीकडेच अचंता शरद कमल यांनी निवृत्ती जाहीर केली, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेबल टेनिसशी संबंधित आहे. बेंगळुरू ओपन 2025 ATP challenger tennis स्पर्धेचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ग्रँडन हॉल्ट यांनी जिंकलेले आहे, अमेरिका. उपविजेता आहे शिंतारो मोचिदुकी, जपान. दुहेरीचे विजेते अनिरुद्ध चंद्रशेखर, भारत आणि रेहो, तैवान. महिलांच्या इंडोअर शॉटपुटमध्ये 16 मीटरपेक्षा जास्त फेकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर कृष्णा जयशंकर बनलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.